आम्ही आर्यनला अटक करून घेऊन जात आहोत. कमिशनरचे बोलणे ऐकून राजेंद्र मान हलवतो आणि कमिशनरला म्हणतो, कमिशनर, हा सुटला नाही पाहिजे. याला कठोरातील कठोर शिक्षा मिळाली पाहिजे. आमच्याकडे याच्या विरुद्ध भरपूर पुरावे आहेत, जे आम्ही न्यायालयात नक्की सादर करू. याने जे केले आहे त्यासाठी त्याला शक्य तितकी कठोर शिक्षा मिळाली पाहिजे. अगदी फाशीची शिक्षा जरी झाली तरी हरकत नाही. रिधिमा हे ऐकून पूर्णतः हादरून जाते. डॅड, तुम्ही काय बोलताय? आर्यनने काहीही केले नाही, तो निर्दोष आहे. राजेंद्र संतापाने रिधिमाला म्हणतो, त्याने काय केले आहे आणि काय नाही हे आम्हाला चांगलेच माहिती आहे. तुलाही लवकरच सत्य कळेल. त्यानंतर तो कमिशनरकडे वळतो आणि म्हणतो, त्याला घेऊन जा आणि आजपासून हा कधीही चैनची झोप घेता कामा नये. याने माझ्या सुनबाईला खूप वेदना दिल्या आहेत. याच्या प्रत्येक रात्री यातनेतच जाव्यात याची काळजी घ्या. कमिशनर मान हलवतो आणि आपल्या टीमसह आर्यनला घेऊन निघतो. आर्यन मोठ्याने ओरडत असतो, रिधिमा, मी काही केले नाही. बेबी, हे सगळे खोटे बोलत आहेत, मला अडकवत आहेत. माझ्यावर विश्वास ठेव रिधिमा. रिधिमा आर्यनकडे धावत जाणार असते, पण राजेंद्र तिचा हात पकडून तिला रोखतो. ती रडू लागते, धडपडू लागते, पण तिला आर्यनपर्यंत पोहोचू दिले जात नाही. पोलीस आर्यनला घेऊन जातात आणि तो अजूनही किंचाळत असतो. रिधिमा संतापून आणि रडत आकाश आणि राजेंद्रला म्हणते, हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे. फक्त तुमच्यामुळेच माझा आर्यन माझ्यापासून दूर गेला. आणि ती जिया, ती मनहूस, सगळ्यांसाठी अपशकुनी ठरली आहे. ती मेलेलीच बरी. मला तिचा चेहरासुद्धा पाहायचा नाही. हे ऐकून आकाश तिला जोरात पकडतो आणि तिच्याकडे संतापाने वळतो. त्याच्या डोळ्यांत जबरदस्त राग आणि तिरस्कार असतो. त्याला पाहून रिधिमा घाबरते, पण तिच्या रागात अजिबात फरक पडत नाही. आकाश कठोर आवाजात म्हणतो, आमच्यासमोर हे बोललीस, पण चुकूनही हे संकेत समोर बोलू नकोस. तुला आर्यनवर खूप विश्वास आहे ना? आज मी तुला त्याची खरी ओळख दाखवतो. रिधिमा संभ्रमात पडते. तिला काही समजत नाही की तिचा भाऊ नक्की काय बोलतो आहे. आकाश फोन काढतो, एक व्हिडिओ प्ले करतो आणि तो रिधिमाकडे पुढे करतो. ती गोंधळलेल्या नजरेने फोन हातात घेते आणि स्क्रीनकडे बघते. तिचे श्वास थांबतात, हृदय जोरात धडकू लागते. त्या व्हिडिओत संकेत हॉस्पिटलकडे धावत असतो. त्याच्या बाजूच्या सीटवर जिया बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते. तिला गोळी लागलेली असते आणि तिची स्थिती गंभीर असते. संकेतच्या डोळ्यात अश्रू असतात. त्याने तिचा हात घट्ट पकडलेला असतो. डोळ्यात पाणी असल्याने तो गाडी व्यवस्थित चालवू शकत नव्हता. जियाला अशा अवस्थेत पाहून त्याचे हृदय तुटत होते. तो तिचा हात धरून म्हणतो, जिया, धीर धर. तू मला सोडून जाऊ शकत नाहीस. आपण एकत्र आयुष्यभर साथ देण्याच्या शपथा घेतल्या आहेत. तू त्या मोडू शकत नाहीस. मला सोडून जाऊ नकोस. काहीही झाले तरी मी तुला वाचवेन. फक्त थोडा धीर धर. आपण लवकरच हॉस्पिटलला पोहोचू. जियाला अजिबात शुद्ध नव्हती. तिचे डोळेही बंद झाले होते. संकेतची गाडी ट्रॅफिकमध्ये अडकते. समोर खूप गर्दी पाहून तो आणखीनच चिडतो. त्याला लवकरात लवकर जियाला हॉस्पिटलमध्ये पोहोचवायचे असते, पण आज नशीबही त्याच्या विरोधात असते. Shit, shit, no, God no, please, तो वैतागून ओरडतो. जियाची तब्येत क्षणागणित आणखी बिघडत होती आणि ट्रॅफिकमध्ये कोणतीही गाडी हलण्याचे चिन्ह नव्हते. संकेतला असे वाटले की निसर्गाने जियाला त्याच्यापासून दूर नेण्याचा कट रचला आहे, पण तो तसे होऊ देणार नव्हता. तो गाडी रिव्हर्स घेतो आणि जंगलाच्या दिशेने वळवतो. त्या जंगलातून गेल्यास त्याला थेट हायवेवर पोहोचता येणार होते.
त्या जंगलात भयान अंधार होता. फक्त त्याच्या गाडीच्या हेडलाईटमुळेच काहीसा प्रकाश दिसत होता. वेगवेगळ्या जंगली प्राण्यांच्या डरकाळ्या कानावर पडत होत्या. पण संकेतला त्या सगळ्याची काहीच पर्वा नव्हती. त्याला फक्त जियाची काळजी होती आणि लवकरात लवकर तिला हॉस्पिटलमध्ये पोहोचवायचे होते. तो गाडी जंगलातून बाहेर काढत होता. रस्ता एक संथ नव्हता, त्यामुळे गाडी हलत होती आणि जियाला त्रास होत होता. संकेत तिचा हात पकडून म्हणतो, I am sorry Jiya, मला माहिती आहे की तुला त्रास होतोय, पण फक्त थोडा वेळ सहन कर. आपण लवकरच हॉस्पिटलला पोहोचू. फक्त माझ्यासाठी, माझ्या प्रेमासाठी तू जिवंत राहायला हवंय. बस थोडा धीर धर, आपण लवकरच इथून बाहेर पडू. जिया आपल्या बेशुद्धीच्या खोल गर्तेत संकेतचा आवाज ऐकू लागते. त्यामुळे ती थोडीशी शुद्धीवर येण्याचा प्रयत्न करते. तिच्या डोळ्यांच्या पापण्या हळूहळू उघडू लागतात आणि ती जसजशी डोळे उघडण्याचा प्रयत्न करते, तिला समोर संकेत दिसतो, ज्याच्या चेहऱ्यावर संपूर्ण जगभराचा भय आणि घबराट स्पष्ट दिसत होती. संकेतने जियाकडे पाहिलं आणि तिचे उघडलेले डोळे बघून त्याला प्रचंड आनंद झाला. जिया, जिया, तुला शुद्ध आली? ओ my God, तुला शुद्ध आली? काळजी करू नकोस, आपण लवकरच हॉस्पिटलमध्ये पोहोचणार आहोत आणि तू पूर्णपणे बरी होशील. शुद्धीवर येण्यासाठी धन्यवाद Jiya. Thank you so much, I love you. Jiya हलकेच आपला हात वर करून संकेतच्या चेहऱ्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न करते. तिचे हात थरथरत होते. संकेतने तिचा हात आपल्या हातात घेतला आणि त्यावर हलकेच किस केला. मीच आहे जिया, तुझा संकेत. जियाच्या ओठांवर एक हलकीशी स्मित रेषा उमटली, जणू ती संतुष्ट झाली होती की संकेत पूर्णपणे सुरक्षित आहे. त्यानंतर ती हळूहळू पुन्हा डोळे बंद करते आणि पुन्हा बेशुद्ध होते. जियाला पुन्हा बेशुद्ध होताना पाहून संकेत एकदम घाबरतो. तो गाडी चालवत होता, पण त्याचे लक्ष सतत जियाकडे होते. लवकरच त्याची गाडी जंगलातून बाहेर पडते आणि मुख्य रस्त्यावर येते. संकेतला सुटकेचा श्वास वाटतो की त्यांनी शेवटी जंगल पार केलं. तो फुल स्पीडने गाडी हॉस्पिटलकडे वळवतो. काही वेळातच तो हॉस्पिटलच्या बाहेर पोहोचतो. तो पटकन गाडीतून उतरतो आणि जियाला आपल्या हातात उचलून हॉस्पिटलच्या आत धावत जातो. त्या क्षणी तो खूप बेचैन, घाबरलेला आणि एकदम वेडा वाटत होता. आणि तसंही का नाही, त्याचं संपूर्ण आयुष्य त्याच्या हातात अर्धमेलं पडलेलं होतं. अशा वेळी कोणालाही वेड लागेल. डॉक्टर, डॉक्टर प्लीज मदत करा. तो जियाला हातात उचलून एका डॉक्टरकडे धाव घेतो. डॉक्टर त्याच्याकडे पाहतो आणि बेशुद्ध जियाकडे बघून लगेच पुढे येतो. काय झालं आहे यांना? डॉक्टरने विचारले. संकेतने घाईघाईत उत्तर दिलं, डॉक्टर, तिला गोळी लागली आहे. ती माझी पत्नी आहे आणि तिच्या पाठीत गोळी लागली आहे. डॉक्टर प्लीज काहीतरी करा, ती बेशुद्ध आहे, कृपया तिला वाचवा. डॉक्टर तिची अवस्था पाहून म्हणाला, ही पोलीस केस आहे, तुम्ही आधी पोलिसांना माहिती द्या, त्यानंतरच आम्ही उपचार सुरू करू शकतो. हे ऐकून संकेतचा संताप शिगेला पोहोचतो. तुम्ही काय म्हणालात? तुम्ही माझ्या पत्नीवर उपचार करणार नाही? तुमची हिंमत कशी झाली असं बोलायची? त्या डॉक्टरला माहिती नव्हतं की तो कोण आहे. कदाचित तो हॉस्पिटलमध्ये नवीन होता. तो डॉक्टर शांतपणे म्हणाला, तुम्ही श्रीमंत असाल, पण आम्हाला काय माहिती की तुमच्या पत्नीला गोळी का लागली? कदाचित ती एखाद्या गुन्ह्यात सामील असेल. आधी पोलिसांना कळवा, मगच आम्ही काही करू शकतो. एकीकडे जियाची प्रकृती खूप गंभीर होत होती आणि वरून या डॉक्टरच्या बडबडीने संकेतचा संयम सुटतो. तो जियाला स्ट्रेचरवर ठेवतो आणि त्या डॉक्टरला जोरात पकडून मारहाण सुरू करतो. तुझी एवढी हिंमत, आता मी तुला दाखवतो की संकेत लुथरा कोण आहे.
तेव्हाच 2-3 डॉक्टर धावत येतात आणि संकेतला रोखतात. मिस्टर लुथरा, कृपया शांत व्हा, स्वतःवर नियंत्रण ठेवा. इतर डॉक्टरांनी मध्ये पडल्यामुळे संकेत शांत होतो, पण तो डॉक्टर त्याला आधीच खूप मार खाल्लेला असतो. तो डॉक्टर घाबरून माफी मागतो. माफ करा मिस्टर लुथरा, हा डॉक्टर इथे नवीन आहे, त्यामुळे याला माहीत नव्हतं की तुम्ही कोण आहात. तुम्ही कृपया सांगा नक्की काय झालं आहे. संकेतने घाईघाईत सांगितलं, ही माझी पत्नी आहे, तिला गोळी लागली आहे, तिचं खूप रक्त वाहिलं आहे आणि तिची स्थिती अत्यंत गंभीर आहे. डॉक्टर प्लीज तिला वाचवा, मी तिच्याशिवाय जगू शकत नाही, प्लीज डॉक्टर. डॉक्टर तिची नाडी तपासतो आणि गंभीर चेहऱ्याने म्हणतो, ओ my God, यांची पल्स वेगाने खाली जात आहे. डॉक्टर पटकन वार्ड बायला बोलावतो. यांना त्वरित ऑपरेशन थिएटरमध्ये शिफ्ट करा आणि 5 मिनिटात तयारी पूर्ण करा. वार्ड बाय जियाला स्ट्रेचरवर घेऊन जातात. संकेत डॉक्टरचा हात पकडून जवळपास रडण्याच्या सुरात म्हणतो, डॉक्टर कृपया तिला वाचवा, मी तिच्याशिवाय जगू शकत नाही, प्लीज डॉक्टर. डॉक्टरने संकेतला दिलासा देत म्हणाले, मिस्टर लुथरा, आम्ही आमच्या बाजूने पूर्ण प्रयत्न करू, बाकी सर्व काही देवाच्या इच्छेवर आहे. मी तुम्हाला खोटं बोलणार नाही, पण तिची तब्येत इतकी गंभीर आहे की ती वाचेल की नाही हे सांगता येत नाही. आम्ही संपूर्ण शक्तीनिशी प्रयत्न करू, बाकी सर्व देवाच्या हातात आहे. डॉक्टरच्या या शब्दाने संकेतचे हृदय तुटून गेले. तो स्तब्ध उभा राहिला, जणू काही त्याच्या पायाखालची जमीन सरकली होती. लुथरा मेन्शनमध्ये रिधिमा जसेच त्या व्हिडिओला बघते, तिच्या डोळ्यात धक्का बसल्याची स्पष्ट झलक दिसते. तो त्याच व्हिडिओंपैकी एक होता जे आर्यनने बनवले होते, जेव्हा तो जियाला निर्दयीपणे छळत होता. त्या व्हिडिओत आर्यन जियाच्या अंगावर गरम लोखंडी सळईने जाळत होता, बेल्टने मारहाण करत होता, तिचे केस धरून फरफटत होता. आकाशने आर्यनच्या चौकशीसाठी काही माणसं नियुक्त केली होती. त्यांनी जुन्या बंगल्यातून हे व्हिडिओ फुटेज काढून आणले आणि त्याला पाठवले. आकाशने जसेच तो व्हिडिओ पाहिला, त्याचे शरीर जणू दगडासारखे निर्जीव झाले. काही क्षण तर तो पूर्ण स्तब्ध होता, कोणतीही प्रतिक्रिया देऊ शकत नव्हता. असे अनेक व्हिडिओज होत्या, पण आकाशने फक्त एकच व्हिडिओ पाहिला होता. हा व्हिडिओ त्याने अद्याप संकेतला दाखवला नव्हता, कारण नुकताच तो त्याला मिळाला होता आणि त्याला ते दाखवण्याची संधी मिळाली नव्हती. रिधिमाच्या सोबत राजेंद्रही तो व्हिडिओ बघत होता. दोघंही अतिशय हादरून गेले. आकाशने रिधिमाकडे बघत संतापाने विचारले, आता तरी कळलं, ज्या माणसाच्या प्रेमासाठी तू आपल्या कुटुंबाशी भांडायला तयार होतीस तो नक्की कसा आहे? तो माणूस नाहीच, तो राक्षस आहे. त्याला मृत्यूदंड जरी दिला तरीही ते कमीच ठरेल. रिधिमाच्या डोळ्यात अश्रू तरळले. तिला खरंच विश्वास बसत नव्हता. आर्यनचा हा ओंगळवाणा रानटी चेहरा पाहून तिच्या काळजात धडकी भरली. तिला हे समजत नव्हतं, ती इतकी मोठी चूक कशी करू शकली. आर्यनला ओळखण्यात ती एवढी मोठी चूक कशी करू शकली. आकाशने घरातील सर्व पाहुण्यांना निरोप दिला. आता फक्त कुटुंबातील मोजके लोकच घरात उरले होते. त्यानंतर आकाशने संकेतला फोन लावला. संकेतने त्याला संपूर्ण परिस्थिती सांगितली, तसेच जियाच्या गंभीर अवस्थेबद्दलही माहिती दिली. संकेत पूर्णपणे तुटून गेला होता. एक मोठा भाऊ म्हणून आकाशला आपल्या लहान भावाचा हा दुःखाने भरलेला आवाज ऐकून खूप वेदना होत होत्या. त्याला हेही माहीत होतं की आर्यनची खरी ओळख समजल्यानंतर रिधिमा ही मानसिक यातना सहन करत होती. तो दोघांनाही सावरू इच्छित होता, पण त्याआधी तो जियाच्या तब्येतीची खात्री करून घ्यायची होती.
त्या बिचाऱ्या मुलीने जे सहन केलं होतं ते कुणीही सहन करू शकत नाही. रिधिमा अजूनही स्तब्ध होती, धक्क्यात होती. आकाशने राजेंद्रकडे बघत म्हटलं, डॅड, संकेत सध्या सिटी हॉस्पिटलमध्ये आहे. मला वाटतं की आपण तिथे जावं. त्याने सांगितलं की जियाची तब्येत खूप गंभीर आहे. डॉक्टरही खात्री देऊ शकत नाही की ती वाचेल. राजेंद्रने मान डोलावत उत्तर दिलं, होय, आपण हॉस्पिटलला जावं. त्या निर्दयी आर्यनमुळे ती बिचारी मुलगी आज मृत्यूशी झुंज देत आहे. त्याला तर देवही माफ करणार नाही. आकाशने ठाम आवाजात सांगितलं, don't worry dad, मी त्याला आता जेलमधून बाहेर येऊ देणार नाही. जोपर्यंत त्याला त्याच्या गुन्ह्यांची योग्य शिक्षा मिळत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. सध्या संकेतला आपल्या आधाराची गरज आहे. चला हॉस्पिटलला जाऊया. राजेंद्रने मान हलवली. ते दोघं निघायला लागले. तेवढ्यात रिधिमाने त्यांना थांबवत म्हटलं, थांबा. आकाश आणि राजेंद्र पटकन पलटून रिधिमाच्या दिशेने पाहतात. डोळ्यात अश्रू घेऊन रिधिमा उभी राहते आणि त्यांच्या जवळ येते. ती राजेंद्र आणि आकाश समोर हात जोडून म्हणते, डॅड, भैया मला माफ करा. आर्यनच्या प्रेमात मी इतकी अंध झाली होती की त्याचं खरं रूप पाहूच शकले नाही. तो किती नीच आणि घृणास्पद माणूस आहे. मी जियाला नेहमी तिरस्काराने पाहिलं, पण कधीच हे समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही की तिच्यासोबत नक्की काय घडलंय. कृपया मला माफ करा. रिधिमा जोरजोराने रडू लागते. राजेंद्र तिला मिठी मारत म्हणतो, काही हरकत नाही बेटा. बरं झालं वेळेवर सगळं सत्य समोर आलं. आता लवकर हॉस्पिटलला जाऊया. तुझी वहिनी जिया सध्या मृत्यूशी झुंज देते आहे. संकेतला आपली गरज आहे. आकाश पटकन गाडी आणतो आणि सगळे हॉस्पिटलकडे निघतात. तिथे संकेतच्या डोळ्यात अश्रू असतात. तो सतत देवाची प्रार्थना करत असतो की त्याची जिया वाचावी कोणत्याही परिस्थितीत. तो तिला गमावू शकत नव्हता, कारण तिच्याशिवाय तो जगण्याची कल्पनाही करू शकत नव्हता. ऑपरेशन थिएटरच्या बाहेर लाल दिवा चालू असतो आणि आज जियावर शस्त्रक्रिया सुरू असते. तिच्या हृदयाचे ठोके मंदावत चालले होते आणि बाहेर संकेतच्या हृदयाची धडधड वेगाने वाढत होती. तो काचेतून आत पाहत तिच्याकडे बघत पुटपुटतो, प्लीज जिया, परत ये. मला एकटं सोडून जाऊ नकोस. मी तुझ्याशिवाय मरण पत्करीन. प्लीज. तो तिथेच बसून असतो. तेव्हा अचानक एक वृद्ध स्त्री त्याच्याजवळ येते. ती हळूहळू चालत असते आणि संकेत तिला पाहतो. तो तिला पुढे जाऊन खुर्चीवर बसण्यास मदत करतो. या आजी, इथे बसा. संकेतचा आधार घेत खुर्चीवर बसल्यावर ती वृद्ध स्त्री म्हणते, बाळा, देव तुझं भलं करो. आता हाडही साथ देत नाहीत. फार म्हातारी झाली आहे मी. चालणं फिरणं कठीण झालंय. संकेतही तिच्या शेजारी शांतपणे बसतो आणि ऑपरेशन थिएटरकडे बघत राहतो. तोच एक डॉक्टर आतून बाहेर येतो. संकेत लगेच उठून डॉक्टरकडे धाव घेतो. डॉक्टर, माझी बायको, माझी जिया, ती ठीक आहे ना? डॉक्टर चिंता व्यक्त करत म्हणतो, बघा मिस्टर लुथरा, त्यांच्या प्रकृतीत प्रत्येक सेकंदागणित बिघाड होत आहे. तिला वाचवण्याची शक्यता खूपच कमी आहे, पण आम्ही आमचा पूर्ण प्रयत्न करत आहोत. कृपया धीर धरा. डॉक्टर निघून जातात आणि संकेतच्या हृदयाचे ठोके जणू थांबतात. त्याचा संपूर्ण देह थरथर कापू लागतो. त्याच्या पायात उभं राहण्याची ताकदही उरत नाही. तो खुर्चीवर बसतो. त्याचं दुःख पाहून ती वृद्ध स्त्री समजून जाते. ती त्याच्या खांद्यावर हात ठेवून विचारते, बाळा, कोण आहे तुझा इतका प्रिय जो मोठ्या संकटात आहे? संकेतच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागतात. तो म्हणतो, माझी पत्नी, माझी जिया, ती आत आहे. डॉक्टर म्हणतायत की ती वाचणार नाही.
असं कसं होऊ शकतं? मी तिला कधीच गमावू शकत नाही. मी तिला माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. संकेत जोरजोराने रडू लागतो. त्याच्या भावना अनावर होतात. त्या वृद्ध स्त्रीला त्याचं दुःख समजत होतं. तिने त्याच्या खांद्यावर थोपटत सांगितलं, बाळा, मृत्यू हे जीवनाचे ते कटू सत्य आहे जे कोणीही बदलू शकत नाही. मृत्यूला कोणीही अडवू शकत नाही, जोपर्यंत परमेश्वराने त्याला परत पाठवायचं ठरवलं नसेल. संकेत तिच्याकडे बघतो. ती वृद्ध स्त्री पुढे सांगते, इथे जवळ महादेवाचं मंदिर आहे, हॉस्पिटलपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर. असं म्हणतात की महादेव मृत्यूचे स्वामी आहेत. त्यांनी स्वतः मृत्यूवर विजय मिळवला आहे, म्हणूनच त्यांना मृत्युंजय म्हणतात. फक्त तेच मृत्यूचं दिशादर्शन करू शकतात. जा आणि आपल्या संपूर्ण श्रद्धेने प्रार्थना कर. जर तुझ्या प्रेमात खरी ताकद असेल तर महादेव स्वतः तुझ्या पत्नीला वाचवतील. त्या वृद्ध स्त्रीच्या शब्दांनी संकेत क्षणभर स्तब्ध होतो. तेव्हाच आकाश, राजेंद्र आणि रिधिमा तिथे पोहोचतात. आकाश धावत संकेतजवळ येतो आणि विचारतो, संकेत, जिया कशी आहे? जियाचं नाव ऐकताच संकेत इतका भावूक होतो की आकाशला मिठी मारून लहान मुलासारखा रडू लागतो. आकाश त्याचा मोठा भाऊ म्हणून त्याला घट्ट मिठी मारतो. रिधिमा देखील भावनांनी गदगद होते. तिच्या मनात अपराधी भाव येतो. तिला वाटतं की जियाच्या या परिस्थितीस तीच जबाबदार आहे. राजेंद्र संकेतला धीर देत म्हणतो, धीर धर संकेत, काही होणार नाही जियाला, ती लवकरच बरी होईल. संकेत मिठी सोडतो आणि सगळे ऑपरेशन पूर्ण होण्याची आतुरतेने वाट पाहत राहतात. दरम्यान संकेतच्या मनात त्या वृद्ध स्त्रीच्या शब्दांचा सतत प्रतिध्वनी उमटत राहतो. तो ऑपरेशन थिएटरजवळ जातो आणि काचेच्या पलीकडे जियाला पाहतो. ती बेडवर पडलेली असते. ऑक्सिजन मास्क लावलेला असतो. तिच्या भोवती डॉक्टर तिचा जीव वाचवण्यासाठी झगडत असतात. संकेतने तिचा हात पकडून जियाला पाहत म्हणाला, तुझ्यासाठी जर मला मृत्यूसोबतही लढावं लागलं तरी मी तयार आहे. मी जात आहे तुझं आयुष्य मागायला आणि ते घेऊनच परत येईन. वचन देतो, फक्त तू हिंमत हारू नकोस. आज आपल्या प्रेमाची कसोटी आहे. आपण दोघांनी यात यशस्वी व्हायलाच हवं, नाहीतर कायमसाठी एकमेकांपासून दूर होऊ. संकेत काहीही न बोलता, कोणालाही काहीही न सांगता तिथून निघून जातो. तो त्या मंदिराजवळ पोहोचतो. पायऱ्यांखाली उभा राहून संपूर्ण मंदिराकडे पाहतो. त्याच्या डोळ्यात एक दृढ निश्चय दिसत होता. जणू काही तो स्वतःच्या पत्नीचं आयुष्य परमेश्वराकडून हिसकावून घेणार होता. आज त्याच्या मनात एक अढळ विश्वास होता, आपल्या पत्नीचे प्राण वाचवण्याचा विश्वास. संकेतने कधीही या गोष्टीवर विश्वास ठेवला नव्हता, पण आज जियासाठी तो काहीही करायला तयार होता. कुठल्याही शक्तीवर विश्वास ठेवायला तयार होता. संकेत मंदिरात जातो आणि भगवंतांसमोर हात जोडत म्हणतो, आज मी तुमच्याकडे काही फार मौल्यवान गोष्ट मागायला आलो आहे. आई म्हणायची की देव नेहमी चांगल्या लोकांचा हात धरतो. देवतांचे रक्षण करणे सोपे आहे, पण तुम्ही तर असुरांची देखील प्रार्थना स्वीकारली होती. तुम्ही भेदभाव करत नाही. ज्याचा मन निर्दोष असतो त्याची प्रार्थना ऐकता, मग तो देवता असो वा असुर.
मला माहिती नाही की मी आयुष्यात काही चांगलं केलंय की नाही. कदाचित नाही. कदाचित मला तुमच्यासमोर काहीही मागायचा अधिकार नाही. पण वाईट असलो तरी मी तुमचा पुत्र आहे. या हक्काने आज मी तुमच्यासमोर उभा आहे. माझ्या खऱ्या प्रेमासाठी, तिच्या प्राणांसाठी भीक मागायला आलो आहे. जर हवंच असेल तर माझे प्राण घ्या, पण तिचे नाही. तिने खूप सहन केलंय. तिच्या वेदना तुम्हालाही माहीत आहेत. का म्हणून एका निष्पाप व्यक्तीला एवढं सहन करावं लागतंय? का तिच्यासोबत इतका अन्याय होत आहे? तिला परत द्या. मी तुमच्यासमोर हात जोडतो. मला माझी जिया परत द्या. जोपर्यंत तुम्ही तिला परत देत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. संकेतच्या या शब्दांमुळे जणू संपूर्ण निसर्ग प्रतिसाद देऊ लागला. अचानक प्रचंड वारा वाहू लागतो. मंदिरातील घंटा जोरजोराने वाजू लागतात. समोर बसलेल्या महादेवाच्या मूर्तीच्या डोळ्यातील शांतता आणि धैर्य असे होते जणू ते आपल्या भक्ताला पाहत होते. पुजारी एका तांब्यात दूध घेऊन संकेतकडे येतो. तो दूध संकेतला देत म्हणतो, बाळा, तू एखाद्या गोष्टीची जिद्द घेतल्यासारखं वाटतंय. काळजी करू नकोस. भोलेनाथ फार दयाळू आहेत. त्यांना प्रसन्न करणे फार सोपे आहे. हे दूध घे आणि शिवलिंगावर अर्पण कर. महादेव तुझी मनोकामना पूर्ण करतील. संकेत गडद भावनेने महादेवाच्या मूर्तीच्या डोळ्यात पाहत पुजाऱ्याला म्हणतो, मी आज जे मागायला आलो आहे ते एवढं मोठं आहे की फक्त दुधाच्या अभिषेकाने मला हे मिळणार नाही. पुजारी त्याचं बोलणं समजून घेण्याचा प्रयत्न करतो. संकेत पुढे येतो आणि पाहतो की महादेवाच्या मूर्तीसमोर एक मोठं शिवलिंग आहे. त्याच्या शेजारी त्रिशूल रोवलेला आहे. संकेत त्याच्याकडे पाहतो आणि पुढच्या क्षणी स्वतःचा हात त्रिशूलावर ठेवतो. पुजारी आश्चर्यचकित होतो. संकेतच्या हातातून रक्त वाहू लागते आणि थेट शिवलिंगावर टपकते. वाऱ्याचा वेग अजून वाढतो आणि मंदिरातील घंटा अधिक जोरात वाजू लागतात. पुजारी आश्चर्यचकित होत म्हणतो, कदाचित खूप वर्षांनंतर महादेवांसमोर असा भक्त आला आहे ज्याच्या आर्जवाला महादेव नक्कीच उत्तर देतील. संकेतच्या हातून सातत्याने रक्त शिवलिंगावर टपकत राहतं. त्याचवेळी रुग्णालयात जियाच्या शरीरात अचानक हालचाल होते. डॉक्टर एकमेकांकडे आश्चर्याने पाहतात. एक डॉक्टर आश्चर्यचकित होऊन म्हणतो, हे काय घडत आहे? संकेत आपल्या रक्ताने अभिषेक करत महादेवाची आरती करतो. वाऱ्याचा जोर वाढत जातो. मंदिरातील घंटा अजून मोठ्या आवाजात वाजू लागतात. संकेतच्या डोळ्यात एक दृढ निश्चय होता. तो आज महादेवाकडून जियाचे प्राण परत घेऊनच जाणार होता. लोक हे दृश्य आश्चर्याने पाहत होते. पुजारी पुढे आरती करत होते, तर संकेत हाताने ज्वाळा घेऊन महादेवाची आरती करत होता. संकेतचे हात जळत होते, वेदना होत होती, पण ही वेदना त्याच्यासाठी काहीच नव्हती, कारण जियाशिवाय तो स्वतःलाही मृत मानत होता. अखेर जेव्हा महादेवाच्या मूर्तीवर ठेवलेलं फूल खाली पडतं, ते पाहून पुजाऱ्याच्या चेहऱ्यावर आनंदाने भरलेली स्मित उमटते. पुजारी हात जोडत म्हणतो, देवा, आपण धन्य आहात. तो फूल उचलतो आणि संकेतच्या हातात ठेवतो. हे घे बाळा, महादेवांनी तुला प्रसाद दिला आहे. तुझी मनोकामना लवकरच पूर्ण होणार आहे. हे ऐकून संकेतच्या चेहऱ्यावर आशेची चमक उमटते. आपल्या भाजलेल्या हातांनी तो ते फूल उचलतो, महादेवाला प्रणाम करतो आणि भराभर रुग्णालयाकडे धावतो. तो मंदिरातून रुग्णालयापर्यंत धावत जातो. त्याचा श्वास लागून येतो, पण त्याला फक्त एकच काळजी असते, त्याची जिया जिवंत राहिली पाहिजे.
तेव्हा संकेतला कोणतीही शुद्ध जाणीव नव्हती. तो कोणत्याही परिस्थितीत आपल्या पत्नीला पाहू इच्छित होता. चेहऱ्यावर एक आशेची हलकीशी स्मितरेषा आणि डोळ्यात चमक घेऊन तो हॉस्पिटलमध्ये पोहोचला. तिथे गेला जिथे जियाचं ऑपरेशन सुरू होतं आणि त्याचं संपूर्ण कुटुंबीय ऑपरेशन थिएटरच्या बाहेर बसलेले होते. आजी देखील तिथे होत्या, व्हीलचेअरवर बसलेल्या. आकाश, राजेंद्र आणि रिधिमा तिघेही तिथे होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर गडद उदासी आणि शांतता होती. डोळ्यात एक शून्यपणा दिसत होता. संकेत धावत त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, "माझी जिया कशी आहे? ती ठीक झाली ना? ऑपरेशन यशस्वी झालं ना? तिला शुद्ध आली ना?" कोणीही संकेतच्या प्रश्नांना उत्तर देत नव्हतं. उलट त्यांच्या चेहऱ्यावरची उदासी आणखी वाढली होती. त्यांच्या नजरा खाली झुकल्या होत्या. वातावरणात एक भयान शांतता पसरली होती. हे पाहून संकेत गोंधळून गेला. तो पुन्हा विचारतो, "तुम्ही सगळे काही बोलत का नाही? बाबा, भैया, काहीतरी उत्तर द्या. डॉक्टरांनी काय सांगितलं? जिया कधीपर्यंत शुद्धीवर येईल?" संकेतच्या आवाजात प्रचंड अस्वस्थता आणि तणाव होता. सर्वांनी मौन बाळगलेलं पाहून संकेतच्या मनात अनामिक भीती दाटून आली. तो चिडून किंचाळला, "कोणी काही बोलत का नाही? मी विचारलंय, माझी जिया कुठे आहे? तिचं ऑपरेशन यशस्वी झालं की नाही? उत्तर द्या." आकाशने त्याच्या खांद्यावर हात ठेवत दुखऱ्या आवाजात म्हटलं, "संकेत, जिया ती." पुढचं वाक्य त्याच्या तोंडून निघतच नव्हतं. जणू शब्द घशात अडकून राहिले होते. संकेतच्या छातीत धस्स झालं. त्याच्या शरीरात एक थरकाप उडाला. तो वेड्यासारखा ऑपरेशन थिएटरच्या दिशेने धावत गेला आणि दार उघडून आत शिरला. तिथे जियाचा चेहरा शांत आणि स्थिर होता. तिच्या चेहऱ्यावर विलक्षण शांती पसरली होती. तिच्या नाकावरचा ऑक्सिजन मास्क काढलेला होता. मशीनवर एकसारखी बीप बीप आवाज येत होती आणि स्क्रीनवर सरळ रेषा दिसत होती. ही खूण होती की आता तिचं हृदय धडकत नव्हतं. संकेतचा श्वास अडखडला. त्याचं शरीर स्तब्ध झालं. त्याचे डोळे जियाकडे रोखलेलेच राहिले. मागोमाग बाकीच्यांनीही आत येत हे दृश्य पाहिलं. रिधिमाच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. एकेकाळी तिला जियाचा तिरस्कार होता, पण तिच्या दुःखद कहाणीमुळे तिची मनोवृत्ती बदलली होती. आता तिच्या हृदयात जियासाठी सहानुभूती होती आणि आर्यनसाठी प्रचंड द्वेष. संकेत तसाच जमलेल्या अवस्थेत उभा होता. आकाश त्याला हळूच म्हणाला, "डॉक्टर तिला वाचवू शकले नाहीत संकेत. जिया गेली. तिने खूप प्रयत्न केला, पण ती हरली." संकेतच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. आकाशने पुन्हा स्पष्टपणे सांगितलं, "जिया आता हयात नाही." संकेत संतापून गरजला, "Shut up, just shut up. भैया, खबरदार जर हे शब्द पुन्हा उच्चारलेत तर." संकेतच्या प्रचंड भावनिक उद्रेकाने सगळे हादरले. पण कोणीही बोललं नाही. सगळ्यांना त्याचं दुःख जाणवत होतं. संकेत जियाच्या जवळ गेला. तिला हलवू लागला आणि वेड्यासारखा ओरडला, "उठ जिया, तू असं करू शकत नाहीस. तू मला सोडून जाऊ शकत नाहीस. मी सांगतोय, उठ जिया." संकेतने हातात धरलेलं महादेवाचं प्रसादाचं फूल तिला दाखवत म्हणाला, "हे बघ, मी महादेवाचा आशीर्वाद घेऊन आलोय तुझ्यासाठी. त्यांनी माझ्यासाठी तुझं आयुष्य मला परत द्यायचं कबूल केलंय. ते तुला माझ्यापासून हिरावून घेऊ शकत नाहीत. तू मला सोडून जाऊ शकत नाहीस जिया. तुला परत यावंच लागेल."
संकेतच्या या अवस्थेने सगळ्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तो जियाला मिठी मारून कोसळला आणि हमसून रडू लागला. नाही जिया, नाही, असं करू नकोस. मी तुझ्याशिवाय कसा जगू? Jiya please, I love you. You can't leave me like this. Sanket वेड्यासारखा रडत होता. जियाला आपल्या छातीशी घट्ट कवटाळून धरलं होतं. त्याच्या वेदनेला कोणतीही सीमा उरली नव्हती. जिया प्लीज, असं करू नकोस. आयुष्यभर माझ्यासोबत राहण्याचं वचन देऊन तू मला असं सोडून जाऊ शकत नाहीस. मी तुला जाऊ देणार नाही, नाही जाऊ देणार, नाही जाऊ देणार. संकेतने जियाला आपल्या छातीशी इतकं घट्ट कवटाळलं की जणू तो स्वतः यमराजालाही तिची आत्मा नेऊ देणार नव्हता. वर आकाशाकडे पाहून तो जोरात ओरडला, देवा, जर तुम्हाला माझी जिया माझ्यापासून दूर करायचीच होती तर मग हा आशीर्वाद दिलाच का? का? मी तुम्हाला असं करू देणार नाही. जर माझ्या जियाला काही झालं तर मी देखील स्वतःला संपवून टाकेन. मी जियाशिवाय जगू शकत नाही. जर ती जगणार नसेल तर मला पण हे आयुष्य नकोय. आकाशने त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं. संकेत, स्वतःला आवर. ती आता परत येऊ शकत नाही. संकेत पुन्हा जियाला घट्ट पकडून ओरडत राहिला. नाही, नाही, काहीही झालं तरी नाही. माझ्या जियाला काहीही झालेलं नाही. ती ठीक होईल. मला खात्री आहे ती ठीक होईल. रिधिमा राजेंद्रला मिठी मारून हमसून रडू लागते. कोणीही संकेतची अशी अवस्था पाहू शकत नव्हतं. असं वाटत होतं जणू तो वेडाच झाला आहे. आकाशात पांढऱ्या ढगांच्या मध्ये जिया आपले डोळे उघडते. जसजशी ती भानावर येते तिला जाणवतं की ती एका वेगळ्याच ठिकाणी आहे. तिच्या भोवती फक्त आणि फक्त शुभ्र ढग होते, जे अविश्वसनीय सुंदर होते. तिला जाणवतं की आता तिच्या शरीरात काहीच वेदना नाहीत. ती स्वतःला खूप हलका आणि मुक्त वाटू लागते. हळूहळू ती उभी राहते आणि त्या शुभ्र ढगांकडे पाहते. असं वाटत होतं जणू ती धुक्याच्या स्वच्छ ढगांमध्ये उभी आहे. जिया संभ्रमात पडते. ती समजून घेत नाही की ती कुठे आहे, हे कोणतं ठिकाण आहे आणि तिला नेमकं काय झालं आहे. तिला आठवतं की शेवटचं तिने डोळे बंद करण्याआधी संकेत तिच्याकडे काळजीने पाहत होता. तिला आठवतं की तिला गोळी लागली होती. मग याचा अर्थ ती आता मरून गेली आहे? ती आता स्वर्गात आहे का? या विचारांनी ती अजूनच घाबरते आणि तिच्या भोवती नजर फिरवते. त्या क्षणी तिथे फक्त शुभ्र धुक्याचे ढग होते. ती पूर्णपणे एकटी होती. तेवढ्यात तिला एक आवाज ऐकू येतो, जिया. एका स्त्रीचा आवाज ऐकताच ती एकदम सावध होते आणि चहूबाजूंना पाहू लागते. आवाज नक्की कुठून आला हे समजत नव्हतं. तिला काहीच दिसत नाही, पण अचानक तिला एक अस्पष्ट सावली ढगांमधून जवळ येताना दिसते. जिया त्या सावलीकडे बारकाईने पाहते. ती सावली हळूहळू स्पष्ट होऊ लागते आणि आता जियाला स्पष्ट दिसू लागते. तिला समोर एक स्त्री उभी दिसते, मध्यम वयाची, साडी परिधान केलेली आणि मृदू हास्य करणारी. हे पाहून जियाच्या डोळ्यात चमक येते. काही क्षण ती स्तब्ध होते, जणू तिला विश्वासच बसत नव्हता की जे ती पाहत आहे ते खरंच आहे. जियाच्या डोळ्यांमधील आश्चर्य पाहून त्या स्त्रीच्या चेहऱ्यावर एक प्रेमळ हसू उमटतं. ती म्हणते, काय झालं जिया, असं काय बघते आहेस? तुझी आई ओळखू येत नाही का? त्या आवाजाने जिया भानावर येते. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागतात, कारण तिच्या समोर जी स्त्री उभी होती ती तिची आई होती. तीच आई जी तिला लहानपणी सोडून गेली होती. ती स्त्री तिच्या बाहू पसरवते आणि जिया धावत तिच्या छातीशी जाऊन बिलगते.
ती तिला प्रेमाने मिठीत घेते आणि जिया फुटाफूट रडून लागते. आपल्या मुलीला इतक्या वेदनेत रडताना पाहून त्या आईच्या डोळ्यातही अश्रू येतात. आईच्या कुशीत शिरून जिया जणू तिच्या साऱ्या वेदना बाहेर काढते. लहानपणापासून तिने जे दुःख सहन केलं होतं ते पाहून देवतांच्या डोळ्यातही पाणी आलं असतं. तिची आई तिला हळुवारपणे कुरवाळते आणि म्हणते, रड माझी बाळा, हवं तेवढं रड. तुझ्या आतला सारा त्रास बाहेर काढून टाक. आज तुझी आई इथे आहे. माझ्या मिठीत आज मन भरून रड, कारण हा क्षण पुन्हा कधीच मिळणार नाही. हे ऐकून जिया अजूनच फुटून फुटून रडू लागते. तिच्या वेदनांना काहीच अंत उरला नव्हता. काही वेळाने ती आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपते. तिची आई तिच्या केसांवर प्रेमाने हात फिरवत राहते. संकेतच्या मिठीइतकाच हा क्षण तिच्यासाठी शांतता आणि सुकून देणारा होता. तिला हा क्षण सोडून जावंसं वाटत नव्हतं. तिची आई तिला खूप प्रेमाने तिच्याशी गप्पा मारते, पण जियाला काही बोलता येत नाही. ती फक्त ऐकत राहते. शेवटी ती आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपून जाते. आज तिला एक वेगळाच सुकून मिळत होता. तिला वाटत होतं, देवाने मला जिवंत असताना खूप वेदना दिल्या, पण मृत्यूनंतर तरी मला आईच्या प्रेमाचा सुखद क्षण दिला. काही वेळानंतर एक अनोखी थंड आणि शांत निळसर प्रकाश तिथे यायला लागतो. जियाला काहीच कळत नाही की हा प्रकाश कशासाठी आहे, पण तिच्या आईला माहीत असतं. ती प्रेमाने जियाच्या कपाळावर एक हलकीशी किस देत म्हणते, हा प्रकाश देवाच्या घरून आलाय बेटा, जाण्याची वेळ झाली आहे. जिया आपल्या आईच्या शब्दांना अर्थ समजून हलकसं मान हलवते. दोघीही तिथून उठतात आणि जिया आपल्या आईसोबत त्या प्रकाशाच्या दिशेने चालू लागते. पण जशी ती त्या प्रकाशात पाऊल टाकणार असते तशी तिची आई तिचा हात पकडून तिला मागे ओढते. जिया संभ्रमात तिच्या आईकडे बघते. तिची आई हसून तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणते, हा प्रकाश तुझ्यासाठी नाही बेटा, हा फक्त माझ्यासाठी आलाय. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. धन्यवाद.